एका गावात एक संजू नावाचा तरुण राहत होता. तो खूप चांगला होता. सर्वांना मदत करणारा, नम्र आणि प्रामाणिक. पण त्याच्यासोबत मात्र वारंवार वाईटच घडत होतं. तो जे करेल ते चुकीचं व्हायचं. कधी एखाद्याने फसवलं, कधी केलेल्या मदतीचं कौतुकही नाही, कधी चुकीचे आरोपही झाले. एक दिवस तो खूप थकला आणि गावातील एका देवाची खूप भक्ती करणाऱ्या पुजाऱ्याकडे गेला. त्या पुजाऱ्याला सर्व लोक मानत होते. त्याच्या मनातले प्रश्न त्याला त्या पुजाऱ्याला विचारायचे होते. तो म्हणाला, मी सगळ्यांशी चांगलं वागतो, तरी माझ्याबरोबर वाईट का बरं घडतं? तुम्ही तुमच्या देवाला विचाराल का? पुजारी हसले आणि त्याला बाहेरच्या झाडाखाली घेऊन गेले. तिथे दोन झाडे होती, एक काटेरी झुडूप आणि एक फळ देणारं झाड. पुजारी म्हणाले, संजू, हे फळ देणारं झाड पाहिलंस का? लोक दररोज इथे येतात, फळ तोडतात, कधी कधी फांद्याही मोडतात. पण तरीही हे झाड सावली देते, फळ देते, सुगंध देते. त्याला जे शक्य आहे ते करते. तरीही लोक इथे येतात. आणि हे काटेरी झुडूप कुणी जवळही जात नाही, याला कोणी त्रास देत नाही, कारण ते कुणालाच उपयोगाचं नाही. संजूने विचारलं, मग मी काय करावं? पुजारी हळूच म्हणाले, जग नेहमी त्या माणसालाच जास्त हलवतं जो जगाला काहीतरी देतो. ज्यापासून जगाला काहीतरी मिळतं, त्याच त्याच गोष्टीला जग वाव देतं. तुझ्या चांगुलपणामुळे तुला दुःख होतं, पण तुझ्या चांगुलपणामुळेच तू इतरांच्या जीवनात प्रकाश आणतोस. म्हणूनच फळ देणारं झाड हो, काटेरी झुडूप नाही. संजूच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याचं मनही शांत झालं. चांगुलपणा कधी कमी पडत नाही. त्याची किंमत उशिरा कळते, पण नक्की कळते. कधी कधी आपल्या चांगल्या वागण्याचं फळ आपल्याला उशिरा भेटतं व दुसऱ्या स्वरूपात भेटतं, ज्या स्वरूपात आपण कधी पाहिलेलंही नसतं किंवा ठरवलेलंही नसतं. चांगुलपणा आपल्याला वाईटापासून सूट देत नाही. चांगलं वागणं म्हणजे आयुष्यात अडचणी नाहीत असं नाही. पाऊस सगळ्यांवर पडतो, चांगल्या माणसांवरही आणि वाईटांवरही. चांगले लोक जास्त संवेदनशील असतात. चांगले लोक लहानसुद्धा दुःख जास्त खोलवर घेतात. वाईट लोकांना जे त्रास वाटत नाही ते चांगल्या लोकांना जाणवतं त्यांच्या संवेदनशीलतेमुळे. म्हणूनच चांगले लोक या जगात खूप कमी आहेत.
जे चांगले असतात त्यांची परीक्षा जास्त होते. यश, नातेसंबंध, आयुष्य सगळीकडे चांगल्या माणसांचीच कसोटी जास्त होते, कारण ते पेलण्याची ताकदही त्यांच्यामध्येच असते. ओक झाड जास्त उंच असतं म्हणून वारा देखील त्यालाच जोरात हलवतो. चांगुलपणा कधीकधी लोक चुकीच्या पद्धतीने वापरतात. आपण चांगले असल्याचा काही लोक फायदा घेतात, पण यामुळे तुम्ही चांगले असल्याचे मूल्य कमी होत नाही ना. त्यांचा स्वभाव दिसतो, तुमचा नाही. शेवटी तुम्ही जे चांगलं वागलं आहे त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. कधी कधी अडचणी आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठीच आपल्या आयुष्यात येत असतात. थोडं मागे ढकलणं म्हणजे संपवणं नाही, ते आपल्याला मोठ्या उडण्यासाठीची तयारी करत असतं. त्यामुळे त्या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका. तुमचा चांगुलपणा वाया जात नाही. कर्माचं गणित शांत असतं. तुमच्या चांगुलपणाचं फळ उशिरा मिळतं, पण नक्की मिळतं. तुमच्या चांगुलपणावर जग वाईट वागतं, पण त्याच चांगुलपणावर एक दिवस जग तुमचं नक्कीच कौतुक करणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या चांगल्या कर्मानेच ओळखला जातो. आपले जर चांगले कर्म असतील, आपला जर चांगुलपणा असेल तर या जगात तुमचं नक्कीच चांगलं होणार आहे. म्हणूनच कोणी कसंही वागू दे, पण आपण मात्र आपला चांगलापणा, आपला चांगुलपणा कधी म्हणजे कधीच नाही सोडायचा. इकडचं जग इकडं जरी झालं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या चांगुलपणावरती विश्वास ठेवा, देवावरती विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्याची लढाई लढत राहा. तुम्ही एक दिवशी नक्की यशस्वी व्हाल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.